अग गाडी घुंगराची आली थोरल्या गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची
भायाचे, गाडी घुंगराचे आले तोरल्या भाया, गाडी घुंगराचे आले तोरल्या भायाचे.
आजी करुणी तयारी बाई बांधीला गाठ टाकलं या धीर गाडी हाकलतो या पोडा
बांधले गडुडे टाकला या धीर गाडी हाकी या पुढे, टाकला या धीर गाडी हाकी या पुढे,
करुणी तयारी बाई बांधीला गाठुडा टाकलं या धीर गाडी हाकलतो या पोडा
टाकला या धीर गाडी हाकी या पुढे, टाकला या धीर गाडी हाकी या पुढे.
हौस मला गडग पायाची गडची जुरी जाय.
कडचे जोरे जायाचे हा
अग कारभारने
अहो बोला ना कारभारी,
काय केअर भरी म्हणते काय नू.
कारभारी.
औ
अहो मी कावाची तयारी केली बा.
तयारी केली?
मग
काय तयारी केली
तयारी माझी साडी घेतली.
सांगू नको, सांगू नको. गाडी घुंगराची आली थोरल्या, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची थोरल्या बायाची
भायाचे, गाडी घुंगराचे आले तोरल्या भाया, गाडी घुंगराचे आले तोरल्या भायाचे.
जाऊनी रावळी धरीन मल्हारी
मल्हारीचे बाई
गळ्यामध्ये भंडारी अशोक गाणं गाय
गळ्यामध्ये भंडारी अचक गाणे गाये, गळ्यामध्ये भंडारी अचक गाणे गाये,
जाऊनी रावळी धरीन मल्हारीचे
बाये
गळ्यामध्ये भंडारी अशोक गाणं गाय
गळ्यामध्ये भंडारी अचक गाणे गाये, गळ्यामध्ये भंडारी अचक गाणे गाये.
आवड मल्हारीची गीत गायाची गडची जुरी.
जायाचे हा हा ना.
पाय आता आपण आलो करागंगामध्ये.
हा आलो करा अंगात.
हा का काढ कपडे मार सुळकी.
आता आंघोळी करायच्या.
ते काय बेंडकुळी का?
ऐ
बया मी आंघोळ करते आणि तुम्ही काय तसेच राहता का?
मी करतो ना, मी पटकन आंघोळ केली.
केलं का?
हा तू केली का?
मग मी करते आंघोळ.
करे ती बारा महिने होईन का तू आंघोळ?
हा चला मग आता जेजुरीला जायचं. गड गड पाहायला
अन्न मन्न कन्न गड्ड गड्ड कुड.
गडावर जायचं.
चला ह्यो आला जेजूरगड, ही आली पहिली पायरी.
हा पहिली पायरी आली.
हा
आता आहे ना उचलून घ्या मला.
मी पाशी घेईन पण ती नको.
अहो घ्यावं लागत उचलून.
तुला उचलायचं, तुला उचलू का?
हा
उचलू का?
उचलू का?
अय आखाड्याला चालला काय कुस्ती खेळायला?
नको
आता तीच म्हणली की नाही उचलून घ्यायचं.
नको भाऊ, तू नको उचलून घेऊ,
उभे राय, उचलून उचलून घ्यायचं.
नको उचलून घेऊ.
हा बसली कोंबडी अंड्यावर.
हम्म.
हा चल, ये आलो पाय, गडावर आलो पाय,
हा गडावर आलो.
गडावर आलो. आता काय करायचं?
आता आहे ना पुजारीची गाठ घ्यावं लागल.
कोणाची?
टोपी घाल.
इथला पुजारी.
आपल्याला नाही जमत
पुजारी पाय बाई, तो जादा ओळखी, माय काय ओळख नाही एवढी.
ओ गुरु,
हो सोमा मला बोलते की नाही पूजा करायला?
बाई फोन करून
गुरु
हो
बाहेर ना हाका.
ओ ओ भाऊ,
अरे अरे
भाऊ म्हणल्यावर खेळ बिघड होतो बरं का.
अरे एवढी हिरोनी बाई असेल तू त्याला भाऊ म्हणती.
हा ना.
काय म्हणायचं मग?
गुरु.
हा ओ गुरु.
हा बोला ना.
करू का सुरू? मंत्र मंत्र.
मंत्र पूजा. हा बोला ना.
भाऊ, आम्ही नवीन जोडप आहे,
हा
हा
आम्हाला पूजा करायची माहिती नाहीये.
नवीन नाही, पाच कुरड झाला मला.
पूजा सांग भाऊ आम्हाला कशी करायची.
पूजा सांगू का?
हा
बर बर, घ्या ते ताट घ्या हळदी कुंकाचं.
बर.
आलं ओरिजिनल बामण दिसते बरं का.
भो आम्ही ना आठ वर्ष जेजुरीला होतो.
आठ वर्ष तुमचं वयच आठ वर्ष दिसत आहे.
हा आठ वर्षच नाही हो, लहानपणापासून होतो.
हा
हा आता तिथं आहे ना तुम्ही मूर्तीला भांडार कुंकू वा.
हा बर.
हो तुम्ही हाताला हात लावा.
कोणी बडबड ना करू.
तुम्ही
कोणी हाताला हात लावायचा?
तुम्ही हा
मी हाताला हात, मी हाताला हात लावायचा.
लावा. ओय हे काय?
करंट दिला करंट.
अरे माझा हात जर तिला जर असं टच जर झाला ना, तिचा स्फोट व्हायला बसतो.
हा
हा जाळ होईल जाळ, त्याच्यामुळं करंट दिला.
आपला पॉवरच तसा आहे.
हम्म.
बाई नवरा तुमचा आहे?
हो नाही, भारत आणला ना.
अय्या.
बाडुद्री.
भाडोत्री आणला?
भाऊ तू थोड्या वेळ होतो का?
नाही रे हो.
तस त्यांना काय रोज दिलेला आहे?
पंचवीस पैसे.
म्हणजे तुम्ही पंचवीस पैशाचे आहे का?
ते पार केले गांधीजीच्या काळात गेले त्या पंचवीस पैसे.
वर वा हळद कुंकवा.
बरं वाहिलं.
बाई काय जोड
बाई एक विचारू का?
हो. काय?
तुमचं जोडलं भारी हो दोघांचा.
हा
हा.
जोड जोड जोड.
काय जळकुट्या जळ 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 जळकुट्या जळ
गुरु लागलं जळायला, गुरु लागले जळायला,
इकडं कुठं?
गुरु
जळ
इकडं कुठं?
गुरु लागले जळायला.
जळ जळ जळकुट्या.
इकडं कुठं मग?
जोडले भारी म्हणतो.
हा ना.
हात जोडा.
बरं हात जोडायचे का?
हा
हा.
कोणाचे?
हात जोडले का?
हा.
पाय जोडा.
बर.
हात जवळ घ्या खेटून.
हा.
जोडले का?
हा.
माय माग म्हणा.
बर.
जे जेजुरीच्या खंडेराया.
जय जेजुरीच्या खंडेराया.
ओय!
काय?
अय माग कुठं?
इकडं कुठं माझ्या माग?
अग तुला अक्कल आहे का?
काय?
गुरु आहे ना काही दिवस आर्मी मध्ये होते.
हा आर्मीत होतो बर का मी. माय
गुरु फुगा गुरु फुगा काही दिवस गुरु आहे ना आर्मी मध्ये होते. आता ते रिटायर झाल्यामुळे ना इकडे प मंदिराचा कोर्स फुगा फुगा मंदिराचा कोर्स केला त्यांनी.
हा आर्मीत होतो.
हा.
त्यांना आहे ना ते आर्मी मध्ये राहायची सवय आहे.
हा
त्यांना आहे ना इथं बॉम्ब ठेवायची सवय आहे. तू एखादी पिन बिन काढून घेशील बॉम्बचा स्फोट व्हायचा.
हा बॉम्ब बॉम्बचा स्फोट व्हायचा, ते बाई उडून जायला बसल्या.
आता तुम्ही म्हणे मा माग म्हणले.
बरं झालं स्फोट नाही झाला.
माझ्या माग म्हणजे मी जे म्हणतो ते रिपीट करा.
काय?
रिपीट.
टायपिंग.
बर.
मी जे म्हणतो ना ते म्हणा तुम्ही.
हा हा हा.
जे जेजुरीच्या खंडेराया,
जय जेजुरीचे खंडेराया.
तुम्हाला दोघांना एकंद कन्नड कुत्रवून दे.
या दोघांनाच होते.
अय दोघांना.
गुरु आहे मी गुरु.
मी इकडे आहे ना आता तो आता पाय आता गुरु कुठं मी कुठं नवरा इकडं ती दोघं पूजा करू राहिली मी कुठं.
हा मग तुम्हाला दोघांना.
आता या दोघांनाच होते भाऊ.
बाई
अय
हो.
तुमचा नवरा आहे ना, आणायचा कशाला काय नु
हा हे होते ना इथं सगळं.
म्हणा.
हा.
जय जेजुरीच्या खंडेराया,
जय जेजुरीचे खंडेराया.
हे जेजुरीच्या खंडेराया,
हे जेजुरीचे खंडेराया.
तुमच्या दोघांचा जोडा असाच सात जन्मी सुखाच राहून दे.
आमच्या दोघां
शुभमंगल सावधान. दोघांचा रोज तुमचा भाऊ मी वैत गेले
हे भो मला पण नको, मी जातो इथून, मी हे सोडून देतो पूजे पूजेचा धंदा.
भाऊ.
हा
तिला पाहिलं की मी लाजू लाजूच मरतो.
झाली का पूजा?
हा झाली झाली.
गुरु तुम्हाला पूजा सांगायची सिस्टीम माहिती का?
अहो चांगली सांगा ना.
मी सांगत आहे बाय, इकडे मी पाय मी सांगतो.
बरं सांगा.
हे जेजुरीच्या खंडीराया,
जय जेजुरीची खंडीराया,
हे जेजुरीच्या खंडीराया,
ए जेजुरीची खंडीराया.
यांना लवकर घेऊन जाय
कुठं?
कडी पठारला दर्शनाला.
कडे पाटरला म्हणतोय तो.
अय
<laughs>
बायको तू का माई आहे? अय
सांगत होते ते, सांगत होते.
तुई तुईचे.
माय आधी तूच हात धुवून घेऊ राहिला चांगला. हा जे जेजुरीच्या खंडीराया
जय जेजुरीची खंडीराया.
यांचा इमानाचा अपघात होऊ दे.
काय
इमानाने तुला जेजुरीला न्यायचं म्हणलं.
विमानाने?
हा करतोय आता झालं का नवस?
बर बर बर. हा झालं.
काय
ए जेजुरीची खंडीराया, आम्हाला दोघांना एखादा कन्या पुत्र देवो.
तिला एकटीला दे भाऊ. गाडी घुंगराची आली थोरल्या भाया, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
वायाचे गाडी घुंगराचे आले थोरल्या वायात, गाडी घुंगराचे आले थोरल्या वायाचे,
गाडी घुंगराची आली थोरल्या भाया, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
वायाचे गाडी घुंगराचे आले थोरल्या वायात, गाडी घुंगराचे आले थोरल्या वायाचे. जय मल्हार.
गाणं आवडलं का सगळ्यांना?